मराठा आरक्षणाच्या आडवं येणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना जाब विचारण्यासाठी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले. फडणवीस काड्या लावून पक्ष नेते संपवतो. सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांच्यात काड्या लावून पक्ष फोडला. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्यात काड्या लावून शिवसेना पक्ष फोडला. अजित पवार, शरद पवार यांच्यात काड्या लावून राष्ट्रवादी फोडली. पंकजा मुंडे, एकनाथ खडसे, विनोद तावडे यांचं भाजपमधलं राजकारण संपवलं. देवप्रिया डोळे म्हणतात की जरांगे निघाले म्हणताच नेपाळी दीडफुट्या वॉचमन सागर बंगल्यावर पोहोचलासुद्धा.
वेगळ्या खोट्या आहेत. त्याचं जर नाही ऐकलं तर ते माणसं संपविते. मी पक्ष म्हणून बोलत नाही, माणूस म्हणून तुमच्याशी बोलतो. त्याचा जेव्हा ऐकणार नाही तेव्हा संपला जातो. तुम्हाला एकच उदाहरण देतो, त्याला पुढे गेलेलं कुणी खपत नाही. एखादी जात मोठी झालेली त्याला जमत नाही आणि त्याला त्याचे गुलाम म्हणून ऐकणारी जात लागते. आणि मराठे मात्र एका बाजून आलेत आणि हे पोरगं जर राहिलं तर आपला विषय संपला आला. मग पर्याय याला बदनाम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मला बदनाम करायचं आणि मला संपवायचं. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, त्याचा नाही ऐकल्यावर काय होतं. मी त्याचा केलेला अभ्यास एकनाथ शिंदेचा सुद्धा सांगणार, अजितदादांना सुद्धा सांगणार, सुट्टी कोणालाच नाही माझ्याकडून. आणि त्याचा न ऐकल्यावर काय होतं ते सांगतो तुम्हाला. जो माणूस स्वतःचा कधीच पक्ष सोडू शकत नाही त्याच्या धाका धाका पक्ष सोडायची वेळ लोकांवर आली. त्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. एकनाथ खडसे साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत, कधीच सोडायची वेळ आली कधीच. विनोद तावडे साहेब कधीच बाहेर जाऊ शकत नाहीत, पक्ष सोडून जावं लागलं दिल्लीला. नाना पटोले साहेब कधीच भाजप सोडू शकत नाही, सोडावं लागलं. पंकजा मुंडे आणि त्यांचा बाप आणि त्यांचा मामा आयुष्यात भाजप सोडू शकत नाही. आज असूनही घुटमत म्हणजे औषध पेल्यासारखी. मला कुठे यायचं हे तुम्हाला सांगतो, मला यांचं काय होतं याच्याशी देणं घेणं नाही. देवेंद्र फडणवीस काय चीज आहे आणि मराठी एक झाले त्यांना काय तो करायला निघाला हे मला तुम्हाला सांगायचं. आता मी माणूस म्हणून आज बोलतोय, फक्त ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांनी गपचित मान हलवून तरी मान्य करा म्हणा. कधीच महादेव जानकर साहेबाचा धनगराचा नेता म्हणून मोठा नाही होऊ देणार कधीच. मी आज फक्त माणूस म्हणून बोलतोय, देवेंद्र फडणवीस काय चीज हे सांगतो. बामणी कावा माझ्या विरोधात चलू देणार नाही, याला मनोज जरांगे मराठ्याचं पट्ट म्हणतो. तो हा बामणी कावा जर मोडा नाही ना तर माझं नाव बदलून ठेवीन मी. तू आता ध्यानात ठेव, मी तुझ्याकडेच येतोय आता. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुझ्या सागर बंगल्यावर पायी येणारे उपोषण करत मेलो ना मधी याच्या दारात नेऊन टाका मराठ्यांना, मला निघालो तुझ्याकडे मी आता.
पण हे काय करू शकतो हे तुम्हाला सांगतो. मी माणूस म्हणून तुमच्याशी आज बोलतोय. कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत. पण ना विलाज केला जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेलं बरं. तो इकडे आलाय. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार. छगन भुजबळ कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत नाही. आणि अजित पवारचं त्याचं जमत सुद्धा नाही, तर ते दोघं एकीकडे जोडू शकत नाही. तरी बी पुन्हा जेलला देवेंद्र फडणवीस टाकीन म्हणून छगन भुजबळला तिकडे अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं. एकनाथ शिंदे साहेब कव्हा शिवसेना सोडू शकत नाहीत बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विलाजानं त्यांना तिकडं माघारी जावं लागलं. आता तुम्हाला याच्या पुढचं सांगतो, अशोक चव्हाणांच्या घरात तीनदा मुख्यमंत्री पद दिले बापासह, कव्हाच काँग्रेस सोडू शकत नाही तो, कव्हाच. पण जावं लागलं. आता मला एक प्रश्न पडलाय, तो ज्यांना जेलला पाठवलं ह्या पुऱ्याला, हे तो ह्या पक्षात आल्यावर कस काय चांगले झाले? देवेंद्र फडणवीस, तू मनोज जरांगेच्या नादी लागला, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुला पुरून गावात गप्प बसल मी बी. आता एकदा धनंजय मुंडेने आवाज उठवला होता, त्यांनी एकदाच सांगितलं तो सगळं काढू का, आणखीन धनंजय मुंडे बोलला नाही, कारण सगळ्याला माहिती हे मध्ये टाकते. मी आज फक्त सत्य बाहेर पडायसाठी बोललो. यांना सगळ्याला विरोध करणार आहे मी, उद्यापासून पुन्हा करणार, पण सत्य सांगायला लागलो. ज्यांना खरं भाजप मोठं केलं त्याची पोरीची आज काय दशा आहे पंकजा मुंडेची, ज्याला चालता सुद्धा येत नाही, पुरा अंग मोडलं, त्या एकनाथ खडसेंनी भाजप उभा केलं, त्यांची आज परिस्थिती काय? हे राज्य देवेंद्र फडणवीस चालवतो ना एकनाथ शिंदे चालवतो ना अजित पवार चालवतो. सरकारने देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. देवेंद्र फडणवीस, तुला खुमखुम येतं मैदानात, असले माकड माझ्या विरोधात वापरू नको. याच्या पुढचं सांगतो, 10% आरक्षण पहिलं, 13% आरक्षण देवेंद्र फडणवीस होता तर टिकलं. देवेंद्र फडणवीस गेला की कस काय उडालं, आता पुन्हा तो आला की कस काय मिळालं?
म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच नाही, तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार. जवळ माझ्या विरुद्ध बोलायचं तर फडणवीस त्याला बोलायला लागणार आहे. आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार, त्याला एकट्याला घराकडे काढून देणार. संपला त्याचा बळीचा बकरा केला. पण तू का हे फक्त देवेंद्र फडणवीस करतो आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ती दुसरा उपमुख्यमंत्री दोघे देतो. कारण यांना राहिले 10% आरक्षण न घेतलेला आणि शिव्या दिलेला आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरणं सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण द्यायला लावणार आहे. त्याला दम निघत नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिले तरी मला काही हरकत नाही. मी माणूस म्हणून तुमच्यासाठी बोललेलो आहे. ते तरी किती ऐकायचं हे नेत्यांनी समाधान ठरवा. जिथं समाजच संपवायला निघाले, जिथं समाज संपायला निघाले त्या नेत्याला कशाला जवळ करता? यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. यांना माहिती आहे पोरगं खरं बोलतंय. हे जर समाजाच्या बाजूने उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागत आणि द्यावाच लागत. आणि मी मराठ्यापुढे झुकायला लावणार, मी तुम्हाला सोडत नाही. आता तू माझा बळी घेणार उपोषणातून किंवा मला कैद करणार आणि मग मारणार, पोलीस अंगावर घालणार, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसेत गुंतणार, मग एन्काउंटर करणार. देवेंद्र फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर यातले चाळे बंद कर, नसता करायला लाव. पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय.
तू हे 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो. माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझा आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आज निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्याला आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्यांना बदनाम करायला. माझ्या संघा एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसचा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या, मी तुझ्या सागर बंगल्यावर यायला. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय गावबंदी भाऊ मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला होतं, माझा कंबर बदलायचं. मी तुला काय फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे ना, चल घे. मी यायलो सागर बंगल्यावर. तुझे पोलीस यंत्रणा माझ्या विरोधात गोळ्या घालायला वापरणार तू वापरव, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयी अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मी मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं माग आता.
यावर अतुलराजे भवर म्हणतात, सागर बंगल्यावर मराठे येत आहेत, दीड फुट्या नित्या पळून गेला तर तू 100 बापाचा. दत्तात्रय शिंदे म्हणतात, स्वतःच्या बापाला जेवत्या ताटावरून उचलून नेलं तर तू काही उपटली नाही आणि आता भीत उभी करणार होय? संतोष गव्हाणे म्हणतात, सागर बंगल्यासमोर भिंत म्हणून उभा राहण्यापेक्षा वॉचमन म्हणून उभा राहा आणि मनोज जरांगे पाटलांना सॅल्यूट कर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.